नमस्कार, मी सुजाता. मागच्या महिन्यात एक व्हिडिओ पब्लिश केल्यानंतर बऱ्यापैकी मोठी गॅप झाली आणि आज एका नवीन विषयावर तुमच्याशी चर्चा करण्याची इच्छा आहे. आज तारीख आहे 26 फेब्रुवारी 1925. मागच्या वर्षी याच दिवशी 26 फेब्रुवारीला मी अतिशय उद्विग्न मनस्थितीमध्ये खरोखर म्हणजे त्यावेळेला महाराष्ट्राची जी परिस्थिती होती ना, सामाजिक परिस्थिती, म्हणजे मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच म्हणलं होतं, गढूळ होत होत आता आता गलिच्छतेकडे आपली वाटचाल सुरू झालेली आहे. अगदी शब्दशः तशी परिस्थिती या राज्यात त्यावेळेला होती. म्हणजे त्याआधी महाविकास आघाडीमध्ये झालेलं राजकारण किंवा त्या काळातल्या घडलेल्या घटना, मग पालघरचा हत्याकांड असू दे, सुशांत सिंग राजपूत प्रकरण असू दे, दिशा सालियनची हत्या असू दे, एकूणच ते सगळ्या गोष्टींचा मनावर इतका परिणाम होत होता. एक जे शिवीगाळीचं जे काही प्रकरण आपल्या इथं आंदोलनामार्फत चालू होतं किंवा आंदोलनामार्फत त्याच्या एक राजकारण पण त्याच्यात सुरू होतं. अर्थात सामान्य जनतेला कळत नव्हतं असं अजिबात नाही. हे नेत्यांना वाटतं की जनता मूर्ख आहे आणि जनता नेत्यांना मूर्ख समजत असते, हे आपल्या इथं हे कॉमन चित्र आहे. पण आंदोलनामागे जे काही राजकारण चालू होतं ते संपूर्ण जनतेला दिसत होतं. त्यामुळे इथं कुठलाही सामाजिक लढा चालू नाही आहे आणि केवळ राज्य कुठंतरी अस्थिर होतं आहे या उद्विग्नतेतून मी तो व्हिडिओ तयार केला होता, ज्याचं शीर्षक होतं दम है तो प्रश्नांची उत्तरे द्या. आज एक वर्षानंतर जेव्हा मी मागे वळून बघते तेव्हा आज ते आंदोलन कुठे? त्या आंदोलनात मी एक वर्षापूर्वीच म्हणलं होतं की इथं आंदोलनकर्त्यांना त्या आरक्षणामध्ये काडीचाही इंटरेस्ट नाही आहे. तिथं फक्त राजकारण चालू होतं आणि शेवटी ते समोर आलं बरोबर. मी कोणी राजकीय विश्लेषक नाही किंवा पत्रकारही नाही, पण कुठेतरी सामाजिक प्रश्नाकडे बघण्याचा कुठेतरी सामान्य माणसाचा दृष्टिकोन काय असतो, तो कशा पद्धतीने विचार करतो, तो योग्य असेल, अयोग्य असेल, बरोबर असेल, चूक असेल, काही असेल तरी आपलं मत समाजासमोर आता व्यक्त करण्याची उशिरा का होईना ही गरज आहे असं वाटून मी तो व्हिडिओ केला होता आणि त्याला जनतेतून जो अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला त्याबद्दल मी समस्त जनतेचे अत्यंत आभारी आहे. शिवाय जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो व्हिडिओ पोचता यावा यासाठी महाप्रपंच या चॅनलने सुद्धा तो त्यांच्या चॅनलवर पब्लिश केलेला होता. ज्येष्ठ पत्रकार अनिलजी थत्ते यांनी सुद्धा त्यांच्या फेसबुक पेजवर तो व्हिडिओ पब्लिश केलेला होता की जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो पोहोचावा.
पण हा जेव्हा विचार मनात येतो ना की सामान्य माणूस घडलेल्या घटनांवर, मग ती घटना किती का महत्त्वाची असू दे आणि किती का गंभीर असे ना, पण व्यक्त होत नाही. कारण त्याच्या रोजच्या लढाईमुळे असू दे किंवा आपल्या इथं थोडंसं प्रत्येक गोष्टीवर राजकारण कसं करता येईल याचा फायदा राजकारणी नेते सतत घेत असतात. त्यामुळे मराठा आरक्षणातून कुठेतरी जातीद्वेष निर्माण होतोय हे सगळं समोर दिसल्यामुळेच ती उद्विग्नता आली आणि तो व्हिडिओ माझ्याकडनं केला गेला. अर्थात ज्या वेळेला मी त्या कमेंट्स वाचत होते त्या कमेंट्समध्ये जेव्हा मॅक्झिमम असंच होतं की आमचीच मतं तू मांडतेस, आमच्याही मनात हेच विचार आहेत, फक्त ते मांडायचे कसे हे कळत नसेल किंवा कसं मांडावं किंवा कुठे मांडावं हे समजत नसेल, पण याचा अर्थ जनता विचारच करत नव्हती असं नाही. पण मग त्यावेळेला असा विचार येतो मनात की आज मी तुम्हाला त्याच ट्रॅकवर वेगवेगळे प्रश्न विचारणार आहे. तर मग दम है तो प्रत्येकाने आपल्या मनाशी ती उत्तरं द्यायची आहेत. आणि मग कुठेतरी आपलंही काहीतरी चुकतंय का? आपण सरकारकडे तर बोट दाखवतोच, ते तर दोषी आहेच आहेत, वादच नाही, पण कुठेतरी आपलंही काहीतरी चुकतंय का असं तुम्हाला वाटतं का? किंवा या प्रश्नांकडे आपण आता बघू शकत नाही, कारण ही घटना, काही काही घटना खूप इतिहासात घडलेल्या आहेत की ज्या वेळेला आपण असू नसू माहिती नाही, पण त्या घटनांकडे बघण्याचा दृष्टिकोन आजही आपल्याला काय असं काहीतरी आहे का? किंवा आजही हा असा कुठला तरी विषय निघाला त्याच्याशी निगडीत तेव्हासुद्धा आपण व्यक्त न होता गप्प बसत असू तर तिथेही आपलं कुठेतरी काहीतरी चुकतंय का असं तुम्हाला वाटतंय का? हा आजचा विषय आहे. तर थोडक्यात दम है तो प्रश्नांची उत्तरे द्या, पण ती स्वतःला द्या आधी. तर प्रश्न असा येतो की मागच्या व्हिडिओमध्ये पहिला प्रश्न मी विचारला होता की 30 जानेवारी 1948 साली ज्यावेळी नथुराम गोडसे यांनी गांधीजींची हत्या केली त्यावेळी जी सामाजिक कारणं होती, ऑब्व्हियसली त्यांची सामाजिक कारणच होती, त्यांचं काही वैयक्तिक त्यांच्याशी वैर नव्हतं. मग जी सामाजिक कारणं होती, जी कोर्ट खटल्यामध्ये त्यांनी सांगितलं की ही ही कारणं होती, त्याच्यासाठी मला वाटलं की मी हे पाऊल उचलावं, त्यांचा वैयक्तिक प्रश्न होता, त्याने तो पाऊल उचललं आणि ती घटना घडली. पण मग ती कारणं दाबण्याचं काम काँग्रेसने का केलं? मग जेव्हा हा प्रश्न डोक्यात येतो ना तेव्हा असंख्य प्रश्न असे या अनुषंगाने म्हणजे याच धर्तीवरचे समोर यायला लागतात की जिथे काँग्रेसने किंवा राजकीय नेत्यांनी, सरकारने प्रत्येक गोष्टीवर या अशा प्रसंगांवर पांघरून घालण्याचं, सतत जनतेपासनं या गोष्टी दाबून ठेवण्याचं काम केलेलं आहे आणि त्यांना जसं पाहिजे तसाच इतिहास आपल्यासमोर आणून ठेवलेला आहे आणि आपणही फक्त तेवढाच वाचलेला आहे.
मग असं जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेला मी जर का तुम्हाला आता दोन प्रश्न विचारले, गांधीजींचा वाढदिवस काय? 2 ऑक्टोबर गांधी जयंती, सरकारी सुट्टी, त्यामुळे आपल्याला 100% माहिती असतं तो दिवस. दुसरा बालदिन कोण? 14 नोव्हेंबर, जवाहरलाल नेहरू. तिसऱ्याचा जन्मदिवस विसरला तर आपल्याला सांगता येईल का नाही याबद्दल शाश्वती खात्री काहीही देता येणार नाही. का? स्वातंत्र्य लढा ते दोघंच होते का? जेव्हा तुम्ही एखाद्याला राष्ट्रपिता ही जेव्हा पदवी देता तेव्हा आपण तर आपल्या देशाला भारत माता म्हणतो. भारत माता आणि मग हे राष्ट्रपिता कसे काय झाले? बरं ठीक आहे, राष्ट्रपिता म्हणत असाल. मग पिता जेव्हा म्हणतो तेव्हा पित्याचं काम असतं आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांचं संरक्षण, त्यांना सर्वांना समान न्याय देणाराच राष्ट्रपिता असू शकतो ना. मग जेव्हा मी बघते की सामाजिक कारणांपैकी एक कारण असं होतं की जेव्हा फाळणीबद्दल म्हणजे निर्णय झाला, म्हणजे त्याच्या आधी महात्मा गांधी हे म्हणत होते की पाकिस्तान मेरी लाश पे बनेगा, हे एक नॅरेटिव्ह होतं बहुतेक ते. पाकिस्तान मेरी लाश पे बनेगा म्हणायचं आणि ज्या वेळेला ते प्रत्यक्ष तो निर्णय आला त्यावेळी ते मान्यता देऊन मोकळे झाले त्याला. तर अशा वेळेला जे पाकिस्तानातून इथे आले किंवा इथून जे लोक तिकडं गेले, तर विशेषतः पाकिस्तानातून जे शरणार्थी इथं आपल्या देशात येत होते, जानेवारीसारखा महिना दिल्लीचा कडाक्याची थंडीमध्ये जे शीख आणि हिंदू शरणार्थी तिकडून येत होते त्यांच्या बाबतीत गांधीजींचं तत्त्व पूर्णपणे वेगळं होतं आणि मुसलमानांच्या बाबतीत वेगळं होतं. मग राष्ट्रपिता म्हणल्यावर समान न्याय तर कुठेच दिसत नाही आणि मग भेदभाव पण दिसतो. इतिहासात जेव्हा आमच्या समोर येतं की गांधीजी जेव्हा साऊथ आफ्रिकेमध्ये राहत होते तेव्हा वर्णद्वेषावरून त्यांना अपमानित करण्यात आलं आणि त्यामुळे ते भारतात परत आले. पण जेव्हा ही माहिती मी खोलात जाऊन बघते तेव्हा अपमान झाला आहे 1893मध्ये आणि ते भारतात आले ते 1915मध्ये. तो अपमान होता हे कळायला एवढी मधली वर्ष कशी काय गेली, 22 वर्ष. तेव्हा भारताबद्दल त्यांना प्रेम नव्हतं, त्या स्वातंत्र्याबद्दल त्यांना काही वाटत नव्हतं. कारण हे विचार येणं ऑब्व्हियस आहे, कारण सामान्य माणूस हा फक्त तथ्यांवर विश्वास ठेवून समोर ज्या कुठल्या गोष्टी वाचनात आपल्या येतात त्याबद्दलच आपण विचार करतो. म्हणजे याचा अर्थ गांधीजींचं कर्तृत्व काहीच नव्हतं असं आहे का? नाही. त्यांचं जे चांगली कामं आहेत त्याच्याबद्दल आपण त्यांना त्याचं क्रेडिट द्यायलाच पाहिजे. 1942मध्ये जेव्हा चले जाव चळवळ उभी केली त्यांनी, तेव्हा अक्षरशः समस्त जनतेमध्ये ती जागरूकता निर्माण करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
पण म्हणून त्यांनी चले जाओ म्हणलं आणि लगेच इंग्रज म्हणले हां हां अच्छा ठीक आहे जातो, असं नाही झालेलं. आपल्याला स्वातंत्र्य 47 साली मिळालेलं आहे, दुसरं महायुद्ध संपल्यानंतर. आपल्याला स्वातंत्र्य मिळण्यामध्ये दुसऱ्या महायुद्धाच्यामुळे निर्माण झालेली सामाजिक परिस्थितीसुद्धा कारणीभूत आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं होतं ते म्हणजे एक व्यक्तिमत्व, नेताजी सुभाषचंद्र बोस यांची सशस्त्र आझाद हिंद फौज, हे सुद्धा कारण आहे. अनेक नेत्यांची आत्मचरित्र सध्या वेगवेगळ्या स्वरूपात आपल्याला यूट्यूबवर पत्रकारांच्या पॉडकास्टमध्ये तुम्हाला दिसतील किंवा त्यांचे स्वतःचे व्हिडिओज आहेत, मुलाखती आहेत. आणि यातून एक खरा जो इतिहास ही फॅक्ट असते. काळा इतिहास, पांढरा, ग्रे असला काय प्रकार नसतो. जे काय असतं ती वास्तविकता असते. तो कधी चांगला असेल, कधी वाईट असेल, तो कधी अभिमानाचा असेल, कधी ज्वाज्वल कुणाच्याबद्दल एखादी घटना असेल की ज्याचा ऊर भरून आपल्याला अभिमान वाटतो, अशी सुद्धा असू शकेल. कारण तो इतिहास आहे, तो जसा आहे तसा तुम्ही आमच्यासमोर मांडा, मग त्याच्यातनं आम्ही आमची मतं ठरवू. तुम्ही ठरवू नका आम्ही कोणाबद्दल काय मत ठरवायचं हे. आमचा विरोध नेहरू किंवा गांधी यांना नाही, जे त्यांचं मार्केटिंग केलं गेलं आहे त्याच्याबद्दल आमचा आक्षेप आहे. असंख्य सशस्त्र जे क्रांतिकारक लढले, वासुदेव बळवंत फडके असतील, चाफेकर बंधू असतील, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, असंख्य लोक, नावं घेऊ तितकी आपली कमी आहेत, जे नोन आहेत, अननोन आहेत, त्या प्रत्येकाला या देशातल्या जनतेने सन्मान देणं गरजेचं आहे. सावरकरांनी ज्या हाल अपेष्टा भोगल्या त्या हाल अपेष्टा नेहरू किंवा गांधीजींनी भोगलेल्या नाही, ती वस्तुस्थिती आहे, मग ती मान्य करा तुम्ही. जेव्हा तुम्ही त्यांना माफीवीर म्हणता तेव्हा मोतीलाल नेहरूंनी सुद्धा जवाहरलाल नेहरूंना जेव्हा अटक झाली तेव्हा त्यांच्यासाठी सुद्धा इंग्रजांकडे सवलती मागितल्याच होत्या. हा एक प्रकारचा फेवरेटिझमच येतो ना. मग हा इतिहास आहे, आहे तर आहे, त्याला तुम्ही नाकारू नाही शकत. पण म्हणून तो इतिहास समोर न आणता चुकीचा इतिहास किंवा फक्त एक ठराविक अर्धसत्य सांगणारा इतिहास काँग्रेसने जो आत्तापर्यंत समोर आणत गेलाय ना, त्याच्याबद्दल आमचा आक्षेप आहे. त्यामुळे आत्तासुद्धा छावा चित्रपटानंतर जे राजकारण एकदम सुरू होतं ना, त्यामुळे मन उद्विग्न होतं. तिथे गद्दारी कोणी केली, काय केली हे महत्त्वाचं नाही, तिथं महत्त्वाचं आहे संभाजी महाराजांनी दिलेलं बलिदान, आणि तेच समोर यायला पाहिजे येणाऱ्या पिढीच्या समोर.
शिवाजी महाराजांनी अतिशय कोवळ्या वयात, की ज्यांना काही समजतही नसेल कदाचित, पण स्वराज्याचं निर्माण करण्याचं स्वप्न जो बघतो ना, त्या शिवबाचा जन्मापासनाचा जो जीवनक्रम आहे तोच मुळात इतका अभिमानास्पद आहे की तो तुम्ही जितका वाचाल त्या प्रत्येक शब्दागणिक आपलं ऊर भरून येतं. पण मग त्याच वेळेला त्या माणसाच्या नावाने जेव्हा इथे राजकारण सुरू होतं त्यावेळेला आपल्याला संताप का येत नाही? हा माझा प्रश्न आहे समस्त जनतेसाठी. हे राजकारण आपण का समोर चालू देतोय याच्याबद्दल माझा आक्षेप आहे. ज्यांनी कोणी 75 वर्षात या देशासाठी जे जे काही काम केलेलं आहे, स्वातंत्र्यपूर्व काळात असू दे आणि स्वातंत्र्यानंतरच्या 75 काळात, त्या प्रत्येकाला त्याचं क्रेडिट दिलं गेलंच पाहिजे. नाहीतर पुढची पिढी या देशासाठी बलिदान करताना 10 वेळेला विचार करणार आणि त्याच्यात त्यांचं काही चुकतंय असं मला अजिबात वाटत नाही. ह्याच्यासाठी खरा आणि अभिमानास्पद आपली जी परंपरा, संस्कृती आणि इतिहास आहे तो त्यांच्यासमोर योग्य प्रकारे आणणं, मग तो चित्रित स्वरूपात असू दे, पुस्तकाच्या स्वरूपात असू दे, मालिकांच्या स्वरूपात असू दे, पण त्यांच्या स्वरूपात जो कुठला असेल तो खरा आणा. आत्ता सोशल मीडिया इतका पॉवरफुल आहे की तुम्ही आज इथे कुठली तरी मालिका बनवली की तुमच्या चुका काढायला हजारो लोक तयार आहेत आणि तिथल्या तिथे कमेंट्स यायला सुरुवात होते. पण या मालिका ही त्या व्यक्तीचा इतिहास सांगणारा नसून जर का त्या मालिकेद्वारे इतिहासाचा संदर्भ घेऊन जातीद्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल राजकीय पक्ष, राजकीय नेते किंवा कुठल्याही सरकारमधली लोक, तर ती धोक्याची घंटा सामान्य जनतेने ओळखणं गरजेचं आहे आणि तिथल्या तिथं आक्षेप घेऊन ती मालिका तिथेच बंद करायला पाहिजे. या निदान तिथे आक्षेप तरी नोंदवणं गरजेचं आहे की हे दाखवत आहे ते चुकीचं दाखवत आहे, एवढा आक्षेप तरी आपल्याला नोंदवता आता आलाच पाहिजे. कारण इतके वर्ष जे भिजत गोंगडा ठेवायचं, कुठलाही प्रश्न सोडवायचाच नाही आणि त्याच्यात भिजत गोंगडा ठेवून द्यायचं ही काँग्रेसची नीती आहे. त्याचप्रमाणे जी घटना आहे ती अर्ध सत्य स्वरूपात जनतेच्या समोर आणायची, नाहीतर कुठे आणायचीच नाही. मग तसा विचार केला तर गेल्या 75 वर्षात असंख्य घोटाळे आपल्या देशात झालेले आहेत, इतके की भ्रष्टाचाराचे आता आपण घोटाळ्यांचे एक एक नावं घ्यायला गेलो तर त्याचा एक व्हिडिओ तयार होईल, इतके घोटाळे झाले, पण ते पैसे गेले कुठे? त्या नेत्यांना शिक्षा झाली, त्या खटल्यांचं पुढं काय झालं? हे सगळे प्रश्न आज आपल्याकडे अनुत्तरितच असतात, कारण आपण सरकारला प्रश्न विचारत नाही.
आत्ता परवा मराठी साहित्य संमेलन झालं दिल्लीला आणि त्याच्यातले व्यक्ती कोण होते? सगळे राजकीय. काय संबंध या राजकीय लोकांचं तिथे मराठी साहित्य संमेलनात? भाषणं कोणाची झाली, विचार कोणाचे समोर आले आणि चर्चा कोणाची होते? नीलम गोऱ्हे वर्सेस संजय राऊत. आता म्हणजे मराठी साहित्य संमेलन हा विषय बाजूलाच राहतो आणि हे दोघं आपापसातले हेवे दावे तिथे समाज माध्यमांसमोर काढण्यात गुंग इतके असतात, कारण सामान्य माणूस काही बोलतच नाही. बरं, हा माणूस म्हणला की यांनी एवढा एवढा भ्रष्टाचार केला, मग तुमची पण प्रकरणं आम्हाला माहिती आहेत, आम्ही तुमची बाहेर काढू. जनता का नाही म्हणत? काढा ना बाहेर बाबा, हिंमत असेल तर. नुसतं बोलू नका, कारण यांना नुसतं बोलायचं असतं, पुरावे कुठलेही नसतात. उचलली जीभ लावली टाळ्याला आणि समोर आपले माईक घेऊन रिकामटेकडे पत्रकार गेले की त्यांच्यासमोर बरळत बसायचं रोज सकाळी उठून, बस. बाकी राजकीय नेत्यांच्याकडे आजकाल दुसरं काही राहिलेलंच नाही, एकमेकांविरुद्ध दोषारोप करत बसायचं. नाही, ह्याच्यातनं जी ॲक्च्युअल परिस्थिती आहे, जी ॲक्च्युअल सत्यता आहे, ती आपल्यासमोर कधी येतच नाही, कारण आपण त्याच्याविषयी कधी प्रश्नच विचारत नाही. किती प्रश्न विचारू आता तुम्हाला? असं जेव्हा आपल्याला होऊन जातं ना, तेव्हा एक एक घटना एवढ्या आठवायला लागतात ना. 4 वेळेला आत्तापर्यंत स्वातंत्र्यानंतर पाकिस्तानने आपल्यावर हल्ला केलेला आहे. त्यांनी स्वतःहून आपल्यावर लढाई केली, लढाईला सुरुवात पाकिस्तानकडून झालेली आहे. चारही लढायांमध्ये आपण त्यांना शिकस्त दिलेली आहे. असं असूनसुद्धा ताशकंद करार कसा काय होतो? जिंकलेली जमीन आपण त्यांना परत कशी काय देतो? आणि त्याच करारादरम्यान आपल्या एका पंतप्रधानाची तिथे संशयास्पदरित्या हत्या होते आणि त्याचं कुठेही पोस्टमॉर्टेमसुद्धा होत नाही आणि आम्ही याच्यावर काहीही प्रश्न विचारत नाही. असं कसं? हे प्रश्न आपण कधी विचारलेत? स्वतंत्र भारताचे पहिले लोहपुरुष गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल, ज्यांनी भारत हा देश म्हणून एकसंध आणण्याचं काम, महत्त्वाचं काम केलं, सगळी संस्थानं मिटवून समन्वय घडवून आणून, कधी कुठे तह केला असेल, कधी कोणाला आमिष दिला असेल, काही असू दे, पण भारत हा एक देश म्हणून ज्यांनी स्वतंत्र स्वरूपात त्याचं स्वरूप मिळवून दिलं एक देश म्हणून, आज त्यांच्याबद्दल आपल्याला काय माहिती? त्यांच्या पुढच्या पिढ्यांबद्दल आपल्याला काय माहिती? पण इकडे बघा, मोतीलाल नेहरूंनंतर जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी, राहुल गांधी, सो ऑन चालूच आहे. किती क्रांतिकारकांनी आपले स्वतःचे संसार वाऱ्यावर उधळले आणि देशासाठी अगदी स्वतःचे प्राणच काय, स्वतः सगळं संसार अर्पण केलेला आहे. त्यांना काय दिलं या देशाने? काही नाही. कारण आपण ते प्रश्न कधी विचारतच नाही.
कुठेतरी आपलं चुकतंय. आपल्या येणाऱ्या पिढीला पुस्तकं चांगली वाचायला द्या, पॉडकास्ट वाचायला द्या, ऐकायला द्या, इतिहास त्यांना समजू दे काय आहे, मग त्यांना मत ठरवू दे. प्रत्येक लढा जो लढत होता तर प्रत्येकाचं ध्येय एकच होतं, स्वातंत्र्य. पण त्याच क्रांतिकारकांच्या विरोधात लढणारे पोलीस जे इंग्रजांचे होते, म्हणजे इंग्रजांच्या सैन्यातले पोलीस हे भारतीय होते, हा सुद्धा एक काळा इतिहासच आहे. आपण जरी त्याला स्वातंत्र्य लढा म्हणत असलो तरी इंग्रजांनी मात्र दोन याच्यात फूट पाडून, म्हणजे इंडियन विरुद्ध इंडियन, भारतीय विरुद्ध भारतीय, हा पोलीस इंग्रजांचा म्हणून तो इंग्रज सरकारचा आणि तो क्रांतिकारक म्हणून तो त्याचा शत्रू, आपापसात लढा आणि मरा. हे इतकं इझी धोरण त्यांनी वापरलं आणि तेच सरकारने पुढे चालू ठेवलं काँग्रेसने. पण म्हणून जेव्हा आम्ही हे प्रश्न विचारायला लागतो, आम्ही जर का गांधीजींवर प्रश्न विचारले, आम्ही जवाहरलाल नेहरूंवर प्रश्न विचारले की आम्ही RSSचे होतो, आम्ही BJPचे होतो, असं नाही आहे. आम्हाला इंदिरा गांधींच्या चांगल्या कार्याबद्दल माहिती आहे, त्याचं ॲप्रिसिएशनसुद्धा आहे, अनेक चांगल्या गोष्टी त्यांनीसुद्धा केलेल्या आहेत. पण म्हणून भिंद्रनवालेला त्यांनी उभं केलेलं याचं समर्थन आम्ही नाही करू शकतो. राजीव गांधी जे नवीन भारताचे प्रणेते म्हणायला पाहिजे, त्यांनी असं चांगली कामं केलेली आहेत. नरसिंहरावांनी चांगली कामं केलेली आहेत. प्रत्येक नेत्याची जी चांगली बाजू आहे ना ती समोर आणा, पण ज्या चुकीच्या गोष्टी केलेल्या आहेत त्याचं समर्थन मात्र करू नका, इथे आमचा आक्षेप आहे. राजीव गांधींनी ज्या नवीन आपल्याला तरुण भारताचे नेते आपण म्हणू शकतो किंवा नवीन टेक्नॉलॉजीचे प्रणेते आपण म्हणू शकतो, त्यांनीसुद्धा असंख्य चांगली कामं केलेली आहेत. पण मग त्यांचं क्रेडिट आम्ही राहुल गांधींना का द्यायचं? त्यांनी या देशासाठी काय काम केलेलं आहे असा प्रश्न विचारला तर कुठं काहीतरी चुकतंय का? तर नाही. त्याचं उत्तर द्यायला तुम्ही कुठेतरी कमी पडताय, त्यामुळे मग नंतर तुम्ही वैयक्तिक पातळीवर घुसडून शेवटी विषय जातो महापुरुषांच्या अवमानाबद्दल आणि इथंच आपला देश मार खातो, कारण जनता कुठेतरी जागरूक नाही आहे. या गोष्टी जर का आपल्याला टाळायच्या असतील तर सर्वप्रथम समाजात पसरवला जाणारा जातीद्वेष पहिला नष्ट करणं आणि त्याला बळी न पडणं हे सामान्य जनतेचं पहिलं कार्य आहे. हे कार्यकर्त्यांमार्फत हा द्वेष पसरवला जातो. त्या कार्यकर्त्यांसाठी माझं एक आवाहन आहे, सर्व पक्षीय कार्यकर्त्यांसाठी, की कृपा करून आपल्या भविष्यावर लक्ष ठेवा. कुठल्याही पक्षाचा झेंडा हाती घेऊन तुम्ही आयुष्यभर फक्त त्यांचा झेंडाच हाती घेऊन राहणार आहात. तुमचा भूतकाळही तोच असू शकतो, वर्तमान तोच आणि भविष्यही तेच असू शकतं, पण तुमच्या या भावनिक खेळावर कुठला तरी राजकारणी स्वतःची पोळी भाजून घेत असतो. त्यामुळे जागरूक राहून मग आंदोलनं करा. त्यामुळे आपला कुटुंब, तुम्ही स्वतः तुमचं भविष्य कुठेतरी धोक्यात टाकत नाही आहेत ना, याचा पहिला विचार करा. आणि आता जेव्हा एक वर्षानंतर मी बघते की मराठा आंदोलन 26 फेब्रुवारीला ज्या ठिकाणी होतं, आज 25मध्ये एक वर्षानंतर सुद्धा त्याच ठिकाणी आहे. त्यावेळी तो लढा जेव्हा त्यांचा संपलेला नसतो ना, त्यावेळेला एकच सर्व मराठा बांधवांना सांगणं आहे की आरक्षण हे तुमच्यासाठी गरजेचं असेल तर जरूर घ्या, पण आरक्षणामुळेच प्रगती होते हा भ्रमनिरास पहिला मनातला काढून टाका. एकत्र येऊन तुम्ही एखादं काम केलं ना तर तुम्हाला आरक्षणाची गरज भासणार नाही. ही कितीही वस्तुस्थिती असली तरी डोळे उघडे ठेवून समोर जे काही समाजात चाललेलं आहे त्यामध्ये आपण एक जात म्हणून कुठेतरी आंधळेपणाने बळी पडत नाही होत ना, कुठेतरी आपल्या अंगावर केसेस घेत नाही होत ना, याच्याकडे लक्ष द्या. कारण आज आंदोलनकर्त्यांकडे मराठा आरक्षणाचा विषय फारसा नाही आहे. आज ते वेगळे भलतेच कुठल्या तरी देशाला लागलेले आहेत हे दिसतंय. म्हणून तरुणांसाठी आवाहन आहे, आत्महत्या करू नका, त्याने काहीही होत नाही. शेतकरी आपण म्हणतो ना, लाचार होऊन कुठेतरी परिस्थितीला सामोरं जाण्याचा शेतकरी जास्तीत जास्त प्रयत्न करत असतो जीवाच्या शेवटच्या क्षणापर्यंत, पण कुठेतरी जेव्हा तो हारतो तेव्हा तो आत्महत्याला प्रवृत्त होतो. तिथं तुम्ही तो एक विचार करा की आपण गेल्यानंतर आपली बायको कधीही आत्महत्या करत नाही, शेतकऱ्याची बायको कधीच आत्महत्या करत नाही. ती जशी असते, जशी परिस्थिती समोर येते त्याला लढा देऊन आपल्या मुलांना वाढवण्याचं काम करते. त्यामुळे आपल्या कुटुंबाला वाऱ्यावर सोडू नका. आणि शेवटी एवढंच सांगेन की भविष्याचा विचार करून डोळे उघडे ठेवून समाजाकडे चांगल्या रीतीने तिथून कुठल्या व्यक्तीकडून, कुठल्या जातीकडून, कुठल्या एखाद्या कार्याकडून आपल्याला चांगलं काय घेता येतंय आणि त्यातून आपली उन्नती कशी करता येते ह्याचा पहिला विचार करा. कुठे मार्गदर्शन मिळत असेल तर जरूर घ्या. आरक्षणासाठी लढा, काही हरकत नाही, पण कुठेतरी त्याला गालबोट लागेल जातीद्वेषाचं हे कार्य मात्र तुमच्याकडून घडणार नाही याची काळजी घ्या. म्हणून जागरूक राहून सतर्क राहा आणि स्वतःच्या भविष्याची स्वतःबरोबर आणि आपल्या कुटुंबाचीही काळजी घ्यायला विसरू नका. नमस्कार.